तर मंडळी, आपण झटपट 5 मिनिटांमध्ये नाश्त्यासाठी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 2 लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये पाव चमचा हिंग टाकूया, सोबतच 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा चण्याची डाळ, 4 लसणाच्या पाकळ्या, 2 लहान तुकडे आलं. आता या सर्व जिन्नसांना काही वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. चण्याच्या डाळीचा व उडदाच्या डाळीचा कच्चेपणा जाईपर्यंत जवळपास 2 मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात डाळी लाल झाल्या की करपणार आणि चटणीची चव पूर्णपणे बिघडून जाणार. तर हलकासा डाळींचा रंग चेंज झालेला आहे. तर यावेळेस आपल्याला इथे कांदे वापरायचे आहेत. 2 मोठ्या आकाराचे कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत. बारीक कापायची काहीच गरज नाही, कसेही आबडधोबड तुम्ही कापू शकता. आता कांद्याचाही कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजेच कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसेपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. टमाटर नाही वापरायचे ना कोणते दुसरे मसाले वापरायचे आहेत. एकदम झटपट अशी मी तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे. 1 ते 2 मिनिटं मी कांद्याला परतवून घेतलेला आहे आणि थोडासा कच्चेपणा गेलेला आहे कांद्याचा. तर ह्या चटणीची चव थोडीशी तिखट येण्यासाठी आणि रंग थोडा लाल येण्यासाठी मी इथे 4 ते 5 बेडगी मिरच्या गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवल्या होत्या. गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने चटणीचा रंग थोडासा डार्क येतो आणि तिखटपणाही थोडासा वाढतो. तर पूर्ण जिन्नस मी एक 3 ते 4 मिनिटापर्यंत परतवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया. मसाला चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये जवळपास 1/4 कप पाणी मिक्स करून या चटणीला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाल्यावर ह्याला वाटीमध्ये काढून घेऊ आणि आपण पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी इतकी घट्ट ठेवलेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आता चटणी आणखीन टेस्टी होण्यासाठी व 2 ते 3 दिवस चटणी टिकण्यासाठी चटणीला तडका द्यायचा आहे. फक्त 1 चमचा गरम तेलामध्ये अर्धा चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायचा आहे. थोडंसं कढीपत्ता टाकले की तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. असं थोडंसं स्प्रेड करायचं आहे. आता हळुवारपणे असं वरतून पसरवलं की तडका पूर्णपणे तयार झाला आहे की नाही. एकदम झटपट चटणी. चटणी तर पूर्णपणे तयार झालेली आहे. फटाफट आता आपण नाश्ता सुद्धा बनवून घेऊ. तर आज मी तुम्हाला ह्या चुरमुऱ्यापासून मस्त असा चविष्ट नाश्ता बनवून दाखवणार आहे. ना ह्याला तळायचं ना ह्याला शालू फ्राय करायचं, एकदम वेगळ्या पद्धतीने आणि नवीन नाश्ता बनवून दाखवणार आहे. कदाचितच हा नाश्ता तुम्ही खाल्ला असाल किंवा बनवला असाल किंवा बघितला असाल. आता ह्याला भरपूर जण लाह्यासुद्धा म्हणतात किंवा कुरमुरेसुद्धा म्हणतात किंवा चुरमुरे म्हणतात. हिंदीमधून ह्याला मुरमुरे म्हणतात. ह्याचे तुम्ही भेल खाल्ले असतील किंवा मराठवाड्यामध्ये ह्याच्या सुशीला बनवून खातात, वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते बनवून खातात. पण मी तुम्हाला एकदम झटपट होणारा सकाळच्या नाश्त्याला किंवा मधल्या वेळेस कधीही चटपटीत खायचं मन करत असेल तर हा नाश्ता एकदा नक्की बनवा. तर इथे मी प्रमाण घेतलेलं आहे जवळपास 3 कप. आता 3 कप जवळपास 4 ते 5 लोकांना पुरेसं होईल इतकं हे माप आहे. तुमच्या घरी फॅमिली मेंबर जास्त असेल त्यानुसार तुम्ही हे चुरमुरे जास्त घेऊ शकता आणि प्रत्येक मसाल्याचं प्रमाण सुद्धा जास्त वाढवू शकता. कधीही तुम्ही ही रेसिपी बनवत असाल तर सर्वात अगोदर या चुरमुऱ्याला बाजारामधून आणल्यावर ह्याला स्वच्छ साफ करून घ्या. ह्याच्यामध्ये बारीक बारीक लहान लहान मातीचे कण असतात, धूळ असते, ती चांगली व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे आणि एका मोठ्याशा भांड्यात असं काढून घ्यायचं आहे. आता ह्या चुरमुऱ्याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता पाणी टाकल्यावर एक प्रॉब्लेम होतो, हे लवकर खाली बसत नाहीत कारण की हे हलके फुल असतात. हाताचा दाब देऊन ह्याला धुवून घ्यायचं आहे. एकतर हे चांगल्या प्रकारे स्वच्छ सुद्धा होतील आणि थोडेसे नरम होतील. जवळपास आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त धुवून घ्यायचं नाही. हे जास्त ओलसर झाले म्हणजेच की जास्त नरम पडले तर लवकर हे मॅश होतात, म्हणून थोडंसं आपल्याला ह्याला ओलसर करून घ्यायचं आहे. म्हणजे फक्त आपल्याला पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला ह्याच्यामधलं पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. आता इथे एका मोठ्याशा भांड्यावर मी अशी गाळणी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे लाह्या काढून घेत आहे, म्हणजेच की हे चुरमुरे काढून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही धुवून घ्या आणि लगेच ह्याला गाळणीमध्ये काढून घ्या किंवा एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्या. म्हणजे काय होणार, संपूर्ण एक्स्ट्रा पाणी वेगळं होणार आणि जास्त वेळ भिजले सुद्धा जात नाही. जवळपास मी 1 ते 1.5 मिनिटापर्यंत ह्याला फक्त धुवून घेतलेला आहे, ह्याला भिजत ठेवलेला नाही, इतकं लक्षात ठेवा. आता ह्याला दुसऱ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. असं मोठ्याशा पसरट भांड्यामध्ये म्हणजेच की अशा परातीमध्ये हे चुरमुरे काढून घ्यायचे आहेत आणि चांगल्या प्रकारे ह्याच्यामधलं पाणी मी वेगळं करून घेतलेलं आहे. पाहू शकता थोडेसे कोरडे सुद्धा झालेले आहेत, पण चांगल्या प्रकारे मॅश होत आहेत. हे पहा, मस्तपैकी नरम पडलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले म्हणजेच की फ्लेवरफुल मसाले वापरू. सर्वप्रथम आपण इथे तिखट वापरायचं आहे, आपल्याला लाल तिखट नाही वापरायचं आहे. हे मी 3 ते 4 हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखट थोडंसं कमीच वापरा. रंग चांगला येण्यासाठी पाव ते अर्धा चमचा हळद पावडर. जास्त मसाले वापरायची गरज नाही, 1 ते 2च मसाले वापरायचे आहे. सर्वात अगोदर मी इथे अर्धा ते 1 चमचा गरम मसाला वापरत आहे आणि सोबतच 1 चमचा धने पावडर. फक्त हे 2च मसाले वापरायचे आहेत. चवीनुसार मीठ, बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर आणि बारीक कापलेला 1 कांदा कापायचा आहे. आल्या लसणाची पेस्ट चव आणखीनच अप्रतिम येणार. आता इथे ह्या नाश्त्याच्या कुरकुरीतपणासाठी इथे आपल्याला अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तांदळाचं पीठ तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही बारीक रवा सुद्धा वापरला तरी काही हरकत नाही. आता ह्याच्या बाइंडिंगसाठी इथे तितक्याच प्रमाणामध्ये बेसन सुद्धा वापरायचं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये सर्व मसाले लागायला पाहिजेत म्हणून हाताने त्याला एकजीव करून घ्या. जेव्हा कधी तुमचं मधल्या वेळेस काहीतरी चटपटीत खायचं मन करत असेल तर एकदा ही रेसिपी ट्राय करा. लहानच काय मोठे सुद्धा आवडीने खातील. लहान मुलं तर डब्याला सुद्धा घेऊन जातील इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल.
तर मंडळी, ह्या चुरमुऱ्यांना हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे लागले गेले आहेत की म्हणजेच की हे सर्व मसाले मस्तपैकी एकजीव झालेले आहेत. आता बेसन ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे तर हे जास्त हाताला चिटकत असतील तर काय करायचं, थोडंसं हाताला तेल लावून घ्या. थोडंसं तेल लावलं की हाताला अजिबात चिटकणार नाही आणि ह्याला बाइंडिंग येत नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा म्हणजेच की उकडलेला बटाटा त्याला किसून ह्याच्यामध्ये वापरू शकता, किंवा तुम्हाला बटाटा वापरायचा नसेल, मी तर वापरलेला नाही, तुम्हाला सुद्धा वापरायचा नसेल तर थोडंसं पाणी असं वरतून शिपडा, थोडं थोडं पाणी शिपडायचं बरं का, जवळपास 4 ते 5 चमचे पाणी शिपडायचं आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. म्हणजे काय होणार, ह्याला चांगल्या प्रकारे बाइंडिंग येणार. बटाटा न वापरता सुद्धा मस्त एकदम अप्रतिम चवीचे होतात. बटाट्याचे कित्येक पदार्थ खाल्ले असतील पण बटाटा न वापरता चुरमुऱ्याचा असा नाश्ता बनवला तर खायलाही मस्त लागतो आणि मुलंही आनंदित होतात. म्हणजेच की बाहेरचं काहीच अबडदोबड खायला मागणार नाही, इतका हा चविष्ट नाश्ता होतो. आता एकदम मस्त बाइंडिंग आलेली आहे. आता ह्याला तुम्ही जसा पाहिजे तसा आकार देऊ शकता, बटाटा वडासारखा गोल गरगरीत आकार सुद्धा देऊ शकता आणि थोडंसं त्याला चपटं करून सुद्धा त्याला आकार देऊ शकता किंवा चौकोनी आकार देऊ शकता. मी याला बटाटा वडासारखा गोल गरगरीत आकार देणार आहे, जास्त मोठाही नाही आणि जास्त लहानही नाही. लिंबूचा आकार वडा हा नाश्ता बनवणार आहे. हे पहा, असं गोल गरगरीत आपण सर्व अगोदर नाश्ते बनवून घेऊ, मगच आपण पुढची कृती करूया. तर आपण पाहू शकता चुरमुऱ्याचे वडे तयार झालेले आहेत. जवळपास 20 ते 22 असे वडे तयार झालेले आहेत. आता तुम्ही वाटलंच तर ह्याला चपटा करू शकता, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितले आहे. असं हलकंसं चपटा करायचं आहे आणि ह्याला शालू फ्राय करून घेतलं तरी चालेल किंवा डीप फ्राय करून घेतलं तरी चालेल. पण एक महत्त्वाची टीप देतो, डीप फ्राय करताना लाह्या जास्त म्हणजेच की हे चुरमुरे जास्त ओलसर नसायला पाहिजे. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, फक्त त्याला 1 मिनिटापर्यंत किंवा 1.5 मिनिटापर्यंत फक्त धुवून घ्यायचं आहे आणि लगेच त्याला काढायचं आहे. त्याच्यामध्ये जास्त ओलावा असेल म्हणजेच की चुरमुऱ्यामध्ये जास्त ओलावा असेल तर ते तेल जास्त पिणार, म्हणून आपल्याला जास्त तेलकट नाही बनवायचं आहे. मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर फटाफट आपण किचनकडे वळूया शेवटची स्टेप पाहण्यासाठी. आता इथे मी गॅसवर आप्पे पॅन ठेवलेला आहे आणि प्रत्येक खाण्यामध्ये आपल्याला पाव पाव चमचा किंवा 2 ते 3 थेंब तेल टाकायचं आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर करायचं नाही बरं का, मध्यम आचेवर करून तेल चांगल्या प्रकारे आणि पॅन चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. आता आप्पे पॅन सुद्धा चांगल्या प्रकारे गरम झालेले आहे आणि तेल सुद्धा गरम झालेलं आहे. आता हे वडे आपल्याला एक एक खाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि गॅसला आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचं आहे. असं संपूर्ण वडे ठेवून झालं की असं ब्रशने ह्याला पुन्हा तेल लावायचं आहे. ब्रशनेच लावायचं बरं का, वरतून तेल सोडू नका. ब्रशने लावलं की चांगल्या प्रकारे ह्याला तेल लागलं जातं. असं प्रत्येक वड्याला तेल लावून झालं की आता झाकण लावायचं आहे आणि जवळपास एक 3 ते 4 मिनिटं एका बाजूने आपण ह्याला अगोदर भाजू देऊ. जवळपास 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि ह्याला चेक करायचं आहे चांगल्या प्रकारे हे भाजले गेलेत की नाही. पाहू शकता रंग मस्त आलेला आहे, लाल रंग आलेला आहे आणि लाल रंगावरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे फक्त 2 ते 3 मिनिटापर्यंतच बरं का. आणि प्रत्येक वड्याला असं उलटून घ्यायचं आहे, हळूवारपणे उलटून घ्यायचं आहे.
असे संपूर्ण वडे आपल्याला उलटून घ्यायचे आहे आणि पुन्हा झाकण लावायचं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा 2 मिनिटं भाजू देऊ. तर पाहू शकता एक बॅच मला भाजून घ्यायला जवळपास 3 ते 4 मिनिटं लागलेली आहे आणि मस्त असं दोन्ही साईडने लाल रंग येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त असं खरपूसपणा आलेला आहे, म्हणजेच की कुरकुरीतपणा आलेला आहे. आता ह्या सर्व कुरमुऱ्याच्या वड्यांना मी एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने उरलेले वडे सुद्धा मी भाजून घेतो. जबरदस्त चवीचे अप्रतिम भन्नाट नाश्ता तयार झालेला आहे. कुरमुऱ्याचे वडे अगदी ज्यांना दात नसतील म्हणजे आपले आजी आजोबा सुद्धा होटाने सुद्धा हे खाऊ शकतात, इतके नरम व हलकेफुल झालेले आहेत. जवळपास 20 ते 22 असे वडे झालेले आहेत, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेले आहे. आणि पाहू शकता बाहेरून तर दिसायला चांगले दिसत आहेत आणि मधून तोडल्यावर सुद्धा भाजले गेले आहेत. शालू फ्राय डीप फ्राय न करता फक्त अर्धा ते पाव चमचा तेलामध्ये मस्त असा झटपट चटपटीत नाश्ता तयार झालेला आहे आणि मस्त अशी लाल चटणी. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.